मालेगाव शहर नाशिक आणि जिल्ह्यातून चोरीस गेलेल्या जप्त करत। मालेगाव मोठी केली कॅम्प पोलिसांनी कारवाई आहे जप्त केलेल्या मोटरसायकलींची एकूण किंमत अंदाजे आठ लाख रुपये असून या प्रकरणी तीन जणांना अटक करण्यात आले आहे संशयितांकडून गुन्ह्याची कबुली मालेगाव कॅम्प पोलीस ठाण्यात दाखल असलेल्या गुन्ह्यांच्या पोलीस अधीक्षक सूरज यांना गुप्त माहिती मिळाली त्यांच्या सूचनेनुसार पोलीस पथकाने कॉलेज ग्राउंड परिसरात सापळा रचून मसूद अहमद मोहम्मद शफीक आणि जुबेर अख्तर अब्दुल कुडूस यांना अटक केली चौकशी दरम्यान त्यांनी चोरीसाठी लोखंडी मास्टर कीचा वापर करून मोटरसायकली चोरल्याची कबुली दिली ची बनावट कागदपत्रे संशयितांनी चोरी केलेल्या मोटरसायकली अब्दुल हमीद उर्फ पुपु याला विकल्याचे उघड झाले चौकशीत पप्पूने मोटरसायकली विकत घेतल्याचे सांगितले मात्र त्यांच्या ताब्यातील आरसी बुक बनावट असल्याचे समोर आले आहे जप्तमाल आणि पुढील तपास पोलिसांनी या तिघांकडून एकूण वीस चोरीच्या मोटरसायकली सहा बनावट आरसी बुक आणि एक लोखंडी मास्टर की जप्त केले आहे या कारवाईचे मार्गदर्शन पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने अप्पर पोलीस अधीक्षक अनिकेत भारती आणि सहायक पोलीस अधीक्षक सूरज गुंजाळ यांनी केले तपास प्रभारी पोलीस निरीक्षक ज्योती गडकरी मॅडम यांच्या नेतृत्वाखाली स पोलीस निरीक्षक नितीन रणदिवे आणि त्यांच्या पथकाने यशस्वी केले पुढील तपास सुरू असून या कारवाईमुळे मालेगाव परिसरात वाहन चोरीच्या घटनांना आळा बसण्याची अपेक्षा आहे आमच्या मालेगाव कॅम्प पोलीस स्टेशनच्या डिटेक्शनमध्ये सदरचं डिटेक्शन हे नाशिक ग्रामीण जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने सर यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच मालेगावचे अप्पर पोलीस अधीक्षक आणि के जी भारती सर यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही डिटेक्शन केलेलं आहे सदर डिटेक्शन मध्ये मालेगाव कॅम्पच्या प्रभारी अधिकारी घरकरी मॅडम ए पी आय रणदिवे साहेब तसेच छावणी कॅम्प किल्ला आणि एस डी पी ओ पथकातील एस डी पी ओच्या डी बी पथकातील हेंबाडे भामरे गोसावी राकेश जाधव राम मिसाळ संदीप राठोड तसेच साबळे आणि श्याम पवार यांचं आणि हजारे यांचं मोठ्या कंट्रीब्युशन राहिलेलं आहे तर त्या सर्वांना मी शुभेच्छा देतो गुंजाट मालेगाव कॅम्प एच डी पी ओ मालेगाव आज कॅम्प पोलीस स्टेशननी ज्या एक चांगल्या पद्धतीने मोटरसायकल चोरी गेल्यानंतरचं एक मोठं डिटेक्शन केलेलं आहे त्या संदर्भात आपण एक पत्रकार परिषद घेत आहोत सहा नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी एक गुन्हा रजिस्टर झाला दोनशे पन्नास ऑब्लिक चोवीस सी चूरी आर नंबरचा मालेगाव कॅम्प पोलीस स्टेशनमध्ये मोटरसायकल चोरीचा तर सदर मोटरसायकल चोरीसाठी तपासी अधिकाऱ्यांनी बरेचसे प्रयत्न केले परंतु ती मोटरसायकल रिकॉर्ड होत नव्हती परंतु जानेवारी महिन्यामध्ये आम्हाला गोपनीय साक्षीदार गोपनीय बातमीदारांकडून समजलं की काही मोटरसायकल चोर मालेगाव शहरामध्ये ॲक्टिव्ह झालेल्या आहेत आणि ते मालेगाव कॅम्प म्हणजे कॅम्प सब डिव्हिजनमध्ये येऊन चोरी करतात तर त्या माहितीवरून आम्ही दोन संशयित सम कॉलेज ग्राउंड आपलं एकात्मता चौकातील तिथे येणार आहेत असे बातमी कळाले आम्ही तिथे रचला तर दोन संशयित सम एकाचं नाव मसूद अहमद मोहम्मद शफीक हा सरदारनगरचा राहणारा आहे आणि दुसरा जुबेर अख्तर अब्दुल कुसुद हा अमिनाबाद रमजानपुराचा राहणार आहे अशा दोन इसमांना आपल्या पथकाने पकडले त्यांच्याकडे पल्सर गाडी होती तर पल्सर गाडी देखील चोरीची असल्याचा संशय आल्याने त्यांना आपण विचारपूस केली तर त्यांनी ते गाडी चोरीची असल्याची कबुली दिली सदर गाडी नदीम या इसमाकडून विकत घेतल्याचे सांगितले तसेच नदीम बऱ्याचशा चोरीच्या गाड्या विकत घेऊन बाकीच्या लोकांना देत असतो अशी माहिती मिळाल्याने आम्ही नदीमला देखील पकडले नदीमचे पूर्ण नाव नदीम अहमद अब्दुल हमीद उर्फ पप्पू असं आहे तर त्याच्याकडे गेल्यानंतर त्याने बऱ्याचशा गाड्यांची कबुली दिली आणि त्याच्याकडे काही आर सी बुक्स आपल्याला सापडले तर वर्करनी पाहता ते आर सी बुक आपल्याला ओरिजिनल वाटतील की हे गाडीचे पेपर्स आहेत परंतु नंतर लक्षात आले की आर सी बुक्स पण ते बनावट पद्धतीने बनवतात त्यांचे देखील नाव निष्पन्न झालेले आहे परंतु त्यांना अद्याप पाहू ताब्यात घ्यायची बाकी आहे त्यांना देखील आपण लवकर लवकर ताब्यात घेऊ तर सदर इस्मांकडे जास्त चौकशी केल्यानंतर आपल्याला आतापर्यंत वीस मोटरसायकल आपण रिकवर करू शकलेला आहे एकूण आठ लाखाचा तो मुद्देमाला आहे आणि त्यामध्ये आता मालेगाव शहर तसेच मालेगाव ग्रामीणमध्ये मालेगाव तालुका सटाणा जायखेडा आणि आपले मालेगाव शहरातील आठ पोलीस स्टेशन यांच्यातील जास्तीत जास्त वाहने डिटेक्ट होऊन गुन्हे डिटेक्ट होण्याची शक्यता आहे तर त्याचे आता इंजिन चेसिस नंबर आपण सगळ्या पोलीस स्टेशनला डिस्ट्रीब्यूट करत आहोत याचबरोबर नागरिकांना देखील माझं सांगणं आहे की सदर मोटरसायकल चोरीवरती पोलिसांचं तर काम चालूच आहे परंतु नागरिकांनी देखील काही दक्षता घ्यायच्या आहेत आपण कुठेही गेल्यानंतर आपली गाडी व्यवस्थित आपण लॉक करत आहोत का आपल्या गाडीचे लॉक्स जुने झाले असतील ते कुठल्याही चावीने जर ओपन होत असतील तर त्यावरती त्यांनी ते त्वरित आपलं लॉक बदलून घ्यायचं आहे मालेगाव शहरातील बरेचसे गाडीचे काम करणारे गॅरेजवाले असतील सीट कवर चेंज करणारे असतील लॉक्स वगैरे बदलणारे असतील त्यांना देखील आम्ही आता एक रजिस्टर मेंटेन करण्यासाठी सांगत आहोत कि की कुणीही त्यांच्याकडे आल्यानंतर कुणी नंबर प्लेट चेंज करून घेत असेल त्याच्यानंतर लॉक्स चेंज करून घेत असेल गाडीचे स्पीअर पार्ट बदलून घेत असेल तर त्यांनी तसं एक रजिस्टर मेंटेन करून त्या व्यक्तीचा आधार कार्ड किंवा आयडेंटिफिकेशन ठेवण्यासाठी त्याचा मोबाईल नंबर पत्ता वगैरे घेऊन ठेवायचा आहे आम्ही देखील ते रँडमली चेक करत जाऊ की ही गोष्ट पाळतात की नाही तसेच ज्या भागातून मोटरसायकल चोरी जात आहे त्या भागाचं आम्ही एक अवलोकन करून स्पॉट्स निश्चित केलेले आहेत तिथे सी सी टी व्ही कॅमेरा वाढवणे त्याच्यानंतर डिकॉई पद्धतीने आपले लोक ठेवणे तसेच वाहनांपासून वाहन चोरांपासून सावध राहण्यासाठी नागरिकांना अवेअरनेस क्रिएट करण्याच्या गोष्टी आम्ही करत आहोत मालेगावमधील जो प्रशासनाचा काय अनुभव आहे त्याच्यावरून मोटरसायकल चोरी जनरली बाजारपेठेचे ठिकाण बँक सरकारी कचेऱ्या किंवा मोठे मैदाने जिथे लोक गर्दी करतात अशा ठिकाणून होताना दिसून आलेलं आहे ज, ला गेड़ा गेड़ा तर लोकांनी काळजी घ्यायची आहे की आपले रात्री अगर तुम्ही झोपत असाल तर आपली गाडी व्यवस्थित तुम्ही लॉक कराल त्याला साखळीचे पक्के लॉक ठेवाल तसेच गर्दीच्या ठिकाणी जर तुम्ही गाडी लावत असाल तर त्याला देखील समोरच्या चाक लॉक करण्यासाठीचे स्पेशल लॉक आलेले आहेत तिथे तुम्ही लावायला पाहिजे कुठलेही नागरिक अगर जर सेकंड हँड मोटरसायकल विकत घेत असेल तर त्या मालकाचं प्रॉपर व्हेरिफिकेशन करणं गरजेचं आहे वेळ पडली तर त्याही पोलीस स्टेशनमध्ये येऊन सुद्धा कॅरेक्टर त्या वी त्याच्या विचारपूस करू शकतात तसंच कुठलेही व्हेहीकल विदाऊट पेपर्स त्याचे डॉक्युमेंट्स तुम्ही घेऊ नका त्याच्या नंबर प्लेट बरोबर आहे का हे तुम्ही वा वाहनचे वा, वा, जे ॲप्लिकेशन्स असतात त्याच्यावरती चेक करू शकता जेणेकरून आपण सदर मोटरसायकल चोरांना आपण आळा घालू शकतो आणि सगळ्या नागरिकांना असं सांगण्यात येईल की कुणी चोरीचं जर वाहन विकत घेतलं तर त्यांच्यावर देखील कायदेशीर कारवाई करण्यात येईल